ज्यांना गुरूचरित्र पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी सप्तशती गुरूचरित्र पारायणाचं पठण करावं. नियम कोणते? सप्तशती गुरुचरित्र सार पारायण करताना नियम कोणते पाळावे? सुरुवातीला दत्तात्रय स्तोत्रमचं पठण करावं. गुरुचरित्र सार हा घाईघाईत किंवा भरभर वाचू नये. सुस्पष्ट, शांतपणे, स्पष्ट शब्दामध्ये वाचावा. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. आपण पारायण करणार आहोत तेव्हा घरामध्ये मद्यपान, मांसाहार हे वर्ज्य असावं. ब्रह्मचर्याचं पालन करावं. तुम्हाला शक्य असेल तर कांदा लसूण अवश्य वर्ज्य करा. 7 दिवस परान्न वर्ज्य म्हणजे वाचनाच्या काळामध्ये मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी सुद्धा बोलू नये. सांगितलेल्या नियमांचं आवर्जून पालन करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.